सोळा मार्च दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय आठवा ब्रह्माक्षर निर्देश योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक एकशे एक्क्याऐंशी पासून पुढे. परी आघवा इही देहपुरी आहे निजेलियाचे परी, जे व्यापारू करवी ना करी म्हणोनिया. एरवी जे शारीर चेष्ट त्या माझी एकही न ठकेगा सुभट. दाही इंद्रियाची वाटा वाहताची आहाती. उकलुनी विषयांचा पेटा होत मनाचा चोहटा, तो सुखदुःखाचा रांजवाटा भीतरही पावे. परी रावो पौडलिया सुखे जैसा देशीचा व्यापारू न ठके, प्रजा आपुलालेनी अभिलाखे करीतची असती. तैसे बुद्धीचे हन जाणणे का मनाचे घेणे देणे, इंद्रियांचे करणे स्फुरणवायूचे. हे देहक्रिया आघवी न करविता होय भरवी, जैसा न चलविते निरवी लोकु चाले. अर्जुना तया परी सूतला ऐसा आहे शरीरी, म्हणून पुरुषोगा अवधारी म्हणिपे जयाते. आणि प्रकृती पतिव्रते पडिला एक पत्नी व्रते, येणेही कारण तया ते पुरुषु म्हणोये. पै वेदाचे बहुवसपन देखीची ना जयाचे अंगण, हे गगनाचे पांघरुण होय देखा. ऐसे जाणून योगीश्वर जयाते म्हणती परात्पर, जे अनन्यगतीचे घर गिवसती ते. जे तनु वाचा चित्ते नायकती दुजिये गोष्टी ते, तया एकनिष्ठेचे पिकते सुक्षेत्र जे. हे त्रैलोक्यची पुरुषोत्तमू ऐसा साच जयाचा मनोधर्मू, जया आस्तिकाचा आश्रमू पांडवागा. जे निर्गवाचे गौरव जे निर्गुणाची जाणीव, जे सुखाची राणीव निराशांसी. जे संतोषिया वाढिले ताट, जे अंचितंदा अनाथांचे मायपोट, भक्तीसी उजू वाट जया गावा. हे एक एक सांगोनी वाया काय फार करू धनंजया, पै गेलिया जया ठाया तो ठावोची होईजे. हिवाचिया झुळुका जैसे हिवची पडे उष्णोदका, का सामोर जालिया अर्का तमची प्रकाश होय. तैसा संसारू जया गावा गेला साता पांडवा, होऊन ठाके आघवा मोक्षाचाची. तरी अग्नी माझी आले जैसे इंधनची अग्नी जहाले, पाठी न निवडेची काही केले काष्टपण. ना तरी साखरेचा मागोता बुद्धिमंतपणेही करिता, परी ऊस नव्हे पंडुसूता जिया परी. लोहाचे कनक जाहले हे एके परिसेची केले, आता अनिक कैचे ते गेले लोहत्व आणि. म्हणून तूप होऊनी मागोते जेवी दुधपणान येची निरुते, तेवी पावनिया जया ते पुनरावृत्ती नाही. ते पाजे परम साचो कारे निजधाम, हे अंतुवट तुझ वर्म दाविजत असे.
यत्र काले त्वनावृत्ती मावृत्ती च योगिनः प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभ. तेवीची आणिकेही एक प्रकारे हे जाणता आहे सोपारे, तरी देह साडेतीनी अवसरे जेथ मिळती योगी. अथवा अवचटे ऐसे घडे जे अनवसरे देह सांडे, तरी मागो ते येणे घडे देहासीची. म्हणून काळशुद्धी जरी देह ठेवती तरी ठेवीत खेव ब्रह्मची होती. एरवी अकाळी तरी येती संसारा पुढती. तैसे सायुज्य आणि पुनरावृत्ती या दोन्ही अवसरा आणि अधीनगती. तोची अवसरू तुझ प्रती प्रसंगे सांगो. तरी एके गा सुभटा पातलिया मरणाचा माझीवटा, पाचे आपुलालिया वाटा निगती अंती. ऐसा परी पडिला प्रयाण काळी बुद्धी ते भ्रमून गिळी, स्मृती नव्हे आंधळी न मरे मन. हा चेतना वर्गू आगवा मरणी दिसे टवटवा, परी अनुभवलिया ब्रह्मभावा गवसनी होऊनी. ऐसा सावध हा समभाव आणि निर्वाण वेरी निर्वाहो, हे तरीच घडे जरी सावावो अग्नीचा अति. पहा पा वारेन का उदके, जे दिवियाचे दिवेपण झाके, ते अस्तीच काय देखे दिठी आपुली. परंतु जे देहरूपी नगरात झोपल्याप्रमाणे नांदतो, कारण तो कोणताच व्यापार करत नाही अथवा करवीत नाही. अर्जुना, शरीराच्या सर्व क्रियाही सतत चालत राहतात, तसेच दहाही इंद्रियांचे व्यापार सुरूच आहेत. मनाच्या चव्हाट्यावर विषयांचा व्यापार सुरू असतो, त्यापासून होणाऱ्या सुखदुःखाचा कर जीवालाही पावत होतो. परंतु राजा सुखाने झोपला असला तरी राज्याचा व्यवहार थांबत नाही आणि त्याची प्रजा आपापल्या इच्छेप्रमाणे व्यापार करीतच असतात. त्याप्रमाणे बुद्धीची जाणण्याची क्रिया अथवा मनाची संकल्प विकल्प रूप घेण्या देण्याची क्रिया, इंद्रियांचे व्यापार व प्राणवायूची हालचाल ही सारी देहक्रिया परमात्म्याने न करविता होतात. जसे सूर्य जरी लोकांना चालवत नसला तरी लोक आपणच चालतात, त्याप्रमाणे अर्जुना, आत्मा या शरीरात निजल्यासारखा राहतो, म्हणून याला पुरुष असे म्हणतात असे समज. पण चार वेदांचा विस्तार त्या परमात्म्याचे अंगणीही पाहू शकत नाही. हे चैतन्य आकाशाचेही पांघरूण आहे असे त्या पुरुषाचे स्वरूप जाणून योगी लोक त्याला परात्पर असे म्हणतात. असा परमात्मा अनन्य भक्ताचे घर शोधित येतो आणि त्यांना लाभतो. जे भक्त काया वाचा मनाने एका परमात्म्याशिवाय दुसरे काही जाणत नाही, अशा एकनिष्ठ भक्तांच्या एकनिष्ठतेचे पीक देणारे ते चांगले शेत आहे. हे त्रैलोक्यच पुरुषोत्तम आहे अशी ज्याची पक्की समजूत आहे. अर्जुना, त्या आस्तिकांचे ते राहण्याचे ठिकाण आहे, जे गर्वरहित पुरुषांचे मोठेपण, जे गुणातीत पुरुषांचे ज्ञान व निरीच्छ पुरुषांचे जे सुखाचे राज्य आहे, जे संतोषी पुरुषास वाढलेले ताट आहे, जे संसाराची चिंता न करणाऱ्यांचे मायपोट आणि भक्ती ही ज्या गावाची सरळ वाट आहे, अर्जुना, हे एक एक सांगून विस्तार कशाला करू, परंतु ज्या ठिकाणी गेलो असता ते ठिकाणच आपण होतो. थंडीच्या झुळकांनी जसे गरम पाणी थंडच होते अथवा सूर्यासमोर आल्यावर जसा अंधारच प्रकाश बनतो, अर्जुना, त्याप्रमाणे संसार ज्या गावाला पोहोचला असता मोक्षरूपच होतो. जसे लाकूड अग्नीत गेले की अग्निरूपच होते, ते अग्निरूप झाल्यावर पुन्हा जसे वेगळे राहतच नाही. अथवा ऊसाची साखर झाल्यावर कितीही बुद्धिमान असला तरी जसा साखरेचा ऊस करता येत नाही. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने झाले. आता जगात असा दुसरा कोणता पदार्थ आहे की जो त्या सोन्याला पुन्हा लोखंड करील? म्हणून ज्याप्रमाणे दुधाचे तूप झाल्यावर पुन्हा त्या तुपाला दूधपणा खात्रीने येत नाही, त्याप्रमाणे परमात्मा स्वरूपास मिळाल्यावर पुन्हा पुनर्जन्म नाही. असे जे स्वरूप ते माझे स्वतःचे खरे श्रेष्ठ ठिकाण आहे. ही माझ्या अंतरंगातील अत्यंत गुप्त गोष्ट तुला सांगितली आहे. तसेच आणखी एका प्रकाराने सोप्या पद्धतीने जाणण्याजोगे आहे. योगी लोक देहत्यागानंतर ज्या स्थितीला प्राप्त होतात ते माझे निजधाम होय. अथवा अकस्मात असे घडते की योग्याचा देह अयोग्य काली पडला तर त्याला पुन्हा जन्माला यावे लागते. म्हणून योग्यांनी योग्य काली जर देह ठेवला तर ते देह ठेवता क्षणी ब्रह्मरूप होतात आणि अयोग्य काळी देह ठेवला तर ते पुन्हा संसारात येतात. याप्रमाणे मद्रूप होणे अथवा जन्म मरणाच्या फेरात सापडणे या दोन अवस्था कालाधीन आहेत. प्रसंग आला आहे म्हणून तुला सांगतो. अर्जुना, एक मरणकाल आला असता शेवटी पंचमहाभूते आपापल्या मार्गाने चालू लागतात. अशा प्रयाणकाळी ज्या योग्याची बुद्धी भ्रमाने गिळली जात नाही, स्मरणशक्ती आंधळी होत नाही व मन मरत नाही, असा मनबुद्धी वगैरे इंद्रियांचा समुदाय मरणकाळी ज्याचा टवटवीत असून तो योगी अनुभवलेला ब्रह्मभाव जागृत ठेवतो. याप्रमाणे हा बुद्धी आदींचा समुदाय सावध असणे व तो सावधपणा मरेपर्यंत टिकवणे हे जर अग्नीचे साह्य असेल तर तसेच घडेल. अरे, असे पहा की वाऱ्याने किंवा पाण्याने दिवा मालवला गेला तर दृष्टी चांगली असून जवळ असलेली वस्तू दिसते का? असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री माऊली ज्ञानराजाय नमः.